बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच मोठी बातमी समोर येते. कृषी विभागाचा पदभार हा मंत्री मकरंद पाटील यांच्याकडे सोपवला गेलाय. सूत्रांनी जय महाराष्ट्राला ही माहिती दिलेली आहे. मदत पुनर्वसन विभागाचा पदभार हा कोकाटे यांच्याकडे सोपवला जाईल अशी ही सूत्रांनी माहिती दिली आहे. कृषी विभागाचा पदभार मंत्री मकरंद पाटील यांच्याकडे दिला जाणार आहे. जय महाराष्ट्राला सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. तर मदत पुनर्वसन विभागाचा पदभार कोकाटे यांच्याकडे असेल. माणिकराव कोकाटे यांचे गेल्या काही दिवसातील अनेक वादग्रस्त विधानं, त्यानंतर विधानसभेतील रम्मी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला होता. त्यानंतर विरोधकांनी जोरदार टीका कोकाटे यांच्यावर केली होती आणि त्यानंतर हा पदभार अदलाबदली झाल्याची चर्चा सुरू आहे. सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. याबाबत आजच निर्णय जाहीर होण्याची सुद्धा शक्यता आहे. सूत्रांनी या संदर्भात ही माहिती दिली आहे. मदत पुनर्वसन विभागाचा पदभार हा माणिकराव कोकाटे यांच्याकडे जाऊ शकतो अशी सूत्रांची माहिती आहे. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे आपल्या सोबत जोडलेले आहेत. ज्योत्स्ना, गेल्या काही दिवसातील माणिकराव कोकाटे यांची वादग्रस्त विधानं, त्यातच रम्मी खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर विरोधक आक्रमक झाले होते. या सर्व पार्श्वभूमीवर असा काही निर्णय समोर येऊ शकतो अशी शक्यता होती. सूत्रांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. अधिकची माहिती या संदर्भात.
जगदीश, अगदी बरोबर आहे. एका बाजूला कृषी मंत्री कोकाटे जे आहेत, माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा, ते पण सभागृहामध्ये रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर कोकाटे यांची वादग्रस्त विधानं जी आहेत ती कंटिन्यू सुरू होती आणि त्यानंतर आता माणिकराव कोकाटे यांनी आज दिवसभर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांची भेट जी आहे ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी होऊ शकली नाही. यावरून हेच सूत्रांकडून हीच माहिती मिळालेली आहे की अजित पवार यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासोबत जी भेट आहे ती टाळण्याचा प्रयत्न केला, कारण माणिकराव कोकाटे यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सुद्धा त्यांची वादग्रस्त विधानं जी आहेत ती काही थांबायचं नाव घेणं. एका बाजूला विरोधक जे आहेत ते सत्ताधाऱ्यांवरती, महायुती सरकारवरती आणि खास करून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीवरती जे आहेत ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून अनेक ताशेरे ओढले जात आहेत, अनेक मागण्या केल्या जात आहेत. तर दुसरीकडे आपण बघतोय की आता मात्र अजित पवार यांनी असा निर्णय घेतल्याची सूत्रांकडून माहिती मिळते की माणिकराव कोकाटे यांचं कृषी मंत्री पद जे आहे ते जे आहे ते मकरंद पाटील जे अजित पवार गटाचेच मंत्री आहेत त्यांच्याकडे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि मकरंद पाटील यांच्याकडे जे मदत पुनर्वसन विभाग जो आहे, मदत पुनर्वसन विभाग, तो विभाग जो आहे तो कृषी मंत्री, सध्याचे कृषी मंत्री असलेले माणिकराव कोकाटे यांच्याकडे जाणार आहे. म्हणजेच राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या दोन मंत्र्यांमध्ये जे आहे ते त्यांचं जे खातं आहे त्याच्यामध्ये खांदेपलट होईल आणि याचा निर्णय जो आहे तो आज रात्रीच येण्याची शक्यता आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे मदत पुनर्विकास आणि दुसरीकडे मकरंद पाटील यांच्याकडे कृषी मंत्रीपद जाण्याची शक्यता आहे आणि अजित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांची आज दिवसभराची भेट जी आहे त्याला टाळाटाळ केलेला आहे आणि माणिकराव कोकाटे आणि अजित पवार यांची भेट होण्यापूर्वीच हा निर्णय जो आहे तो ऑन पेपर येण्याची शक्यता आहे.
जी ज्योत्स्ना, याआधी अगोदरच धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता हा निर्णय होतोय.
जगदीश.
ज्योत्स्ना, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.